Good morning ma'am.
Good morning. येतोय आवाज?
Okay. Good. सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. मी इथे येण्याचं कारण म्हणजे माझ्या मिस्टरांनी 25व्या अॅनिव्हर्सरी पर्यंत वजन लग्नात जेवढी होतीस तेवढं वजन कर, आणि म्हणजे त्यावेळी जेवढं माझं वजन होतं तेवढं वजन तुझं झालं ना की जेवढं वजन कमी करशील तेवढं तुला सोनं तुला देतो म्हणून मला पैज लावली होती. 28 मेला 25वी अॅनिव्हर्सरी आमची होती. एक 6-7 महिन्यापूर्वीची ही गोष्ट आहे, अॅनिव्हर्सरीच्या आधी. तर आता म्हटलं काही नाही, आता मॅडमांच्याकडे जायचं पटकन, आता वजन कमी करायचं म्हटलं की पहिला गाठ मॅडम. ज्या दिवशी मला रात्री ते बोलले ना त्या दिवशी मला रात्रभर काही झोप लागली नाही. कारण कसं आहे, वजन जास्त आहे किंवा काय आहे, हेल्थ इश्यू भरपूर होते. मी पोस्ट कोविडची पेशंट होते. डॉक्टर ते माझ्यावरती काम करत होते, गोळ्या औषधं व्यवस्थित द्यायचे. महिनाभरानंतर फॉलोअपला ये म्हणायचे, मी 8 दिवसाला जायचे. माझं छान चाललं होतं. त्यामुळं वजनाचा किंवा ह्याचा असा काही मला प्रॉब्लेमच नव्हता. 4-4.5 वर्ष मी घरी बसून होते आजारी असल्यामुळं. मग माझ्या डोक्यात फक्त काय होतं, गोळ्या औषधं डॉक्टरांचं काम आहे, ते माझ्यावरती काम करतायत, मी व्यवस्थित फॉलोअप घेतेय, व्यवस्थित जातेय दाखवायला, सगळं करतेय. मग इथं वजनाचा आणि ह्याचा कधी काय म्हणजे असा कधी काय संबंधच आला नाही. आणि वजन कमी झाल्यानंतर सगळे औषधं बंद होतात हे तर म्हणजे मी डोक्यात घेतलं पण नव्हतं काय. कारण कसं आहे, काय त्रास व्हायला लागला तर वजन वाढलंय, काय त्रास व्हायला लागला तर आपण ते काम करतो. तर हा एकदा हा विषयच नव्हता. मला निवांत लाईफस्टाईल आवडते, त्यामुळं उशिरा उठणं किंवा निवांत सगळ्या गोष्टी करणं ही माझी लाईफस्टाईल होती. आणि आता गाठ मॅडम हुपरीतच आहेत. मला माहिती नव्हतं का की गाठ मॅडम किंवा त्यांचा योगा जॉईन केला पाहिजे काय नाही. मी म्हटलं मी पहाटे उठते, 4लाच उठते आणि पहाटे 5ला उठवणार, हे योगा वगैरे काहीतरी करायला लावणार, आपण काय तिकडं जायचंच नाही. पण मिस्टरांनी पैज लावली. आता म्हटलं चला, एवढी तब्येत होती ना माझी, 95 किलो वजन होतं माझं. तर आता 2-3 तोळे सोन्यानं माझं काय म्हणजे अंगावर कधी कुठे दिसणार पण नाही. मग आता वजन फास्ट कमी करायचंय तर एकच पर्याय, गाठ सर आणि गाठ मॅडम. दुसऱ्या दिवशी सकाळी मी गेले तिकडं. तिथं गेल्यानंतर असं असं मला वजन कमी करायचं आहे. हेल्थ इश्यू वगैरे काही मी सांगितलेच नाहीत, कारण मी हे याच्या आधी प्रोडक्ट घेतलेलं होतं Nutrition, आणि त्यानं मला काही म्हणजे फारसा म्हणण्यापेक्षा काहीच फरक पडलेला नव्हता. पण चला ठीक आहे, निदान एक काय थोडंफार हे प्रोडक्ट घेतलं किंवा काय आणि योगा वगैरे काहीतरी केला तर एक 5-6 किलो तरी वजन कमी होईल आणि 5-6 तोळं सोनं मिळेल, ह्या ह्यानं फक्त मी गेले होते तिकडं मिस्टरांच्या बरोबर पैसे जिंकायचे म्हणून. बाकी माझा उद्देश दुसरा काही हेल्थ किंवा ते हेल्थ कमवायची, हेल्थवरती काम करायचं हे काहीच नव्हतं. तिकडे गेले, मॅडमनी मला विचारलं लाईफस्टाईल कशी आहे, काय खाता? तर मी म्हंटल एक भाकरी आणि अर्धी वाटी भाजी. मला म्हटल्या खाणं वाढवायला पाहिजे. आधीच मला ह्या Nutritionमुळे मी आधी घेतलं होतं, मला काही त्याचा फायदा झाला नव्हता. आणि तिथं गेल्यावर मला मॅडम म्हटल्या की खाणं वाढवलं पाहिजे. खाणं वाढवून कोण वजन कमी करते?
पहिला माझ्या मनात प्रश्न. मी सगळं ऐकलं मॅडमांचं आणि आले. आता म्हटलं एक महिनाभर ट्राय करायचा आहे. मी म्हटलं मिस्टरांना आता दुसरं आणि काहीतरी बघायला पाहिजे वजन कमी करायला, कारण ह्या खायला लावायलेत आणि वजन कमी करायला लागले. म्हणजे कसं होतंय, अर्धवट ज्ञानामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत जातात. पण गंमत गंमत होत गेली. छान मला हेल्थवरती मी काम केलं आणि विशेष म्हणजे एक महिनाभर मी कुठलेही सेशन वगैरे असे मन लावून असं अटेंड केलं नाही. एकच मी हे आरोग्याचा रेडिओ सकाळी पहिला लावला. सरांचा मला फोन आला की असं असं ऐका म्हणून. अमर मगदुम सरांचा एक्सपिरियन्स त्या दिवशी होता आणि ते काय म्हटले, माझं वजन 30 किलो कमी झाले, मी मॅडम बसून राखी बांधून घेतली बघा. आता म्हटलं इथं हे सगळे चुकीचे आहेत, कारण बसलं आणि उठलं ह्याचा काय फरक पडतो, आता कोण बसतंय खाली. त्या दिवशीपासून माझा ते मॉर्निंग फ्युल स्टेशन ऐकणं पण बंद माझं, कारण मला फक्त पैज जिंकायची होती. मी दुसरं काय म्हणजे माहिती करून घ्यायचं किंवा हा प्रयत्नच केला नाही. मग एक महिनाभर असंच असंच सगळं होत गेलं, सर सांगतायत. आणि नंतर काय आलं, मी नॉनव्हेज प्रेमी जास्त, मला काय खायचं नाही किंवा हे खाऊ नका ते खाऊ नका, उलट खायलाच सांगितलं तर. आणि विशेष म्हणजे नॉनव्हेज बंद करा हे पण काय नव्हतं, पण त्याच्याबरोबर सॅलड खायचंय. आता मी नॉनव्हेज खाणार आहे आणि आता सॅलड खायचं म्हणजे वाघानं गवत खाल्ल्यासारखं आहे, मला ते कसं तरी वाटायचं. पण ठीक आहे, पैसे तर जिंकायचे, सोनं आपल्याला घ्यायचं आहे मिस्टरांच्याकडनं. फक्त उद्देश हाच होता माझा. शेटे सर उठणार आणि भाज्या खावा, हे खावा. त्या भाज्यांची चव कशी असते, वांग दोडका त्याची काय टेस्ट आहे नॉनव्हेज सोडून, हे मला इथं आल्यानंतर आता कळलं. कारण का भाज्या मी खात नव्हते किंवा परिवारात म्हणजे माझ्या कुटुंबात पण मी का खायला देत नव्हते, कारण मला माहिती आहे त्याच्यावरती फवारण्या किती, आमची शेती पण आहे, सोन्या चांदीचा व्यवसाय असला तरी मला शेती आहे, मला माहिती आहे त्याच्यावरती किती फवारण्या कराव्या लागतात. मग ते दूषित अन्न खाण्यापेक्षा त्यापेक्षा हे काय जाते ना ते थोडं हे पोटात जाऊ दे नॉनव्हेज, आणि त्याला काय करावं पण जास्त लागत नाही असं. म्हणजे कसं झालं होतं, वजन वाढलेलं होतं पण अंगात एक जडपणा जो असतोय ना तो होता, पण मला हे काय जाणवत नव्हतं. लाईफस्टाईल माझी निवांत होती, कुठं मला ऑफिसला जायचंय किंवा काय धकाधकीचं जीवन आहे असं काहीच नव्हतं, त्यामुळं निवांत असायची मी. भाज्या खावा आता ते असं करत करत आता एक महिनाभर गेला. माझ्या डोक्यात मला माहिती होतं की ह्या न्यूट्रिशनमुळे काही होत नाही, कारण ह्याच्या आधी पण मी ट्राय केलेला आहे, काही फरक पडले नाही, आता ह्यानं काय होणार आहे. असं करत एक महिना गेला. एक महिना गेल्यानंतर बरोबर 4 जुलैला मी चालू केलं तर 4 ऑगस्टला परत वजन वगैरे चेक केलं, 6 किलो 600 ग्राम वजन माझं कमी झालं. मी अजिबात लक्ष न देता माझ्यावर स्वतःवरती सर सांगतायत, मॅडम सांगतायत, त्या पद्धतीने एक फॉलो करायची एक नाही, आणि 6 किलो 600 ग्राम. मग माझ्या लक्षात आलं की एवढं न लक्ष देता एवढं वजन कमी होतंय, अंगावरची सूज कमी झाली माझ्या आणि चेहऱ्यात वगैरे फरक पडायला लागला. मला जाणवलं ते, उत्साह वाढला माझा.
काम करण्याची स्पीड वाढली आणि जी मी सारखी अशी झोपायची ना, तर ते सुद्धा माझं कमी झालं. म्हटलं खरंच बाबा हे काहीतरी सांगतायत ना, खरंच काहीतरी ह्यांना येतंय. मग त्यानंतर मी सातत्याने सगळ्या गोष्टी करायला लागले. योगा, मॉर्निंग फ्युल स्टेशन ऐकायला लागले आणि ह्याच्यामध्ये एवढी ऊर्जा मिळते ना त्या मॉर्निंग फ्युल स्टेशनमध्ये, जे अर्धा तासच आपल्याला सांगितलं जाते, पण पूर्ण दिवसभरासाठी एनर्जी कशी टिकवून ठेवायची किंवा आपल्याला टाइम मॅनेजमेंट असू दे, योगा असू दे, झोपेवरती काम करणं, सगळ्या गोष्टी, पाणी पिणं, एवढ्या सगळ्यावरती लक्ष देत आहेत. म्हणजे बाबा खरंच काहीतरी आपल्याकडनं करून घेतात, आपण खरंच व्यवस्थित मन लावून हे केलं पाहिजे. अशा पद्धतीने मी करत करत गेले. 4 महिने झाले, माझं 20 किलो वजन कमी झालं. मॅडम म्हटल्या तुम्ही छान, तुमच्यात फरक पडायला लागलाय. इथं माझे औषध किंवा माझं वजन कमी व्हायलंय हे मी ह्याच्यामध्ये काही मिक्स केलंच नव्हतं. 3 महिने झाल्यानंतर ना माझी एवढी औषधं चालू होती, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक हे सगळे औषधं चालू होती माझे. पण हे मी याच्यात काही मिक्स केलंच नव्हतं की माझं वजन कमी झाल्यानंतर ते मेडिसिन कमी होते, कारण मी आले होते कशाला पैसे जिंकायला. मग त्यामुळं हे मी माहिती पण करून घेतलं नाही की वजन कमी झाल्यानंतर कशी औषधं बंद होतात, हे मी जाणून घेण्याचा पण प्रयत्न केला नव्हता. माझा उद्देश एकच होता की मला पैसे जिंकायचे आहे आणि सोनं भरपूर मिस्टरांच्याकडनं घ्यायचंय. 4 महिने झाले, 20 किलो वजन कमी झालं माझं. मॅडम म्हटल्या आता सरांच्या वरती पण आपण काम करू आणि त्यांना पण हे करायला लावू. ते साधं अफ्रेश पण घेत नव्हते माझ्यावर. आणि आता म्हटलं हे ते काय घेणार आहेत, सकाळचं शेक संध्याकाळचं शेक वगैरे हे काय ते करणार नाही. मग आता काय केलं पाहिजे? मॅडम म्हटल्या तुम्ही काहीतरी त्यांना, तुम्हाला कसं त्यांनी सांगितलंय काहीतरी बक्षीस लावले, तुम्ही पण काहीतरी त्यांना बक्षीस लावा. तर मी म्हटलं सगळं मिस्टरांचंच आहे, त्यांच्याकडनं मला घ्यायचं आणि मी काय देणार आहे त्यांना. तर मग आपण असं करू, त्यांचं जेवढं वजन कमी होतंय तेवढं आपण काय करू, तुम्हाला जे ते वजन कमी झाल्यानंतर जे सोनं देणार आहेत त्यातनं आपण ते मायनस करू. चला, मिस्टर पण माझ्या हरकले अगदी. त्या दिवशीपासून व्यवस्थित अगदी छान त्यांनी सगळ्या गोष्टी डाएट वगैरे सगळं फॉलो केला आणि 3 महिन्यात त्यांचं वजन 10 किलो कमी झालं. एवढं छान म्हणजे म्हणजे असं हे पण माझ्या डोक्यात हे नव्हतंच बरं का. आणि ह्यांचं वजन कमी व्हायला मला टेन्शन यायला लागले, माझं सोनं कमी व्हायला लागले ना, मी अजून जास्त अगदी व्यवस्थित सगळं फॉलो करायला लागले. संध्याकाळी वर्कआउट करणार नाही, उड्या मारायला येणार पण ते करायचाच का मी ह्या दिवसभरात निदान एक 200-400 तरी ग्रॅम वजन कमी व्हायला पाहिजे. असं असं करत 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 गेले. भाजीवाल्यांना पण आमच्या भाज्या घरात कधी येतच नव्हत्या, आठवड्याचा बाजार व्हायचाच नाही. आणि नंतर नंतर ती सवय लागली मला. वजनाच्या निम्म खायचं होतं ना, म्हणजे 5 पट खायचं होतं सॅलड, मग अर्धा किलो. आता भाजीवाला पण म्हणायचा एक दिवस जरी कमी काही घेतलं ना सॅलड, गाजर 2 किलो यायला लागली घरात, काकडी 2 किलो यायला लागली, बीट यायला लागलं, की आमचा कुठलाच भाजी नसायची आणि सॅलेड एवढं त्याच्याबरोबर प्लस भाज्या यायला लागल्या. मग एका दिवशी जरी सॅलेड कमी घेतलं तर भाजीवाला म्हणायचा की वहिनीना अर्धा किलो लागतंय ना एका वेळेला.
मला असला राग यायचा ना, काय माझं मला वाटायचं ते मी वजन कमी करायला स्पर्धा मला जिंकायची भरपूर, पण नॉनव्हेज खाणारी मी, त्याच्यासोबत सुद्धा मला सॅलड खायला लागते. म्हणजे काय वाघानं गवत खाल्ल्यासारखं आहे. मला आपलं मी वाघ म्हटलं डरकाळी फोडणार वाघ आणि मला भाज्या खायला लावतात, हे पण माझ्या डोक्यात होतं. परत असा असा प्रवास माझा चालू होत गेला आणि पहिल्या 3 महिन्यात गोळ्यांची पॉवर माझी कमी झाली. तरी पण माझ्या हे लक्षात आलं नाही की वजन माझं कमी होते तसं मला स्वास्थ्य मिळत चाललंय. 6 महिन्यानंतर पूर्ण माझ्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या. हार्टचा प्रॉब्लेम होता, फुफ्फुसाचा प्रॉब्लेम होता, रक्त पातळ व्हायची गोळी होती, परत थायरॉइड कायम वाढलेला असायचा. सगळ्या माझ्या गोळ्या बंद झाल्या आणि 7 महिन्यात बरोबर मी पूर्ण मेडिसिन फ्री झाले. पण हे माझ्या डोक्यात सुद्धा आलं नाही. माझ्या फक्त डोक्यात हेच होतं की वजन कमी करायचंय आणि आपल्याला सोनं जिंकायचंय. ज्यावेळी अॅनिव्हर्सरीची वेळ आली 28 मे, मग आता 27 किलो वजन माझं कमी झालेलं होतं आणि मिस्टरांचं 10 किलो वजन कमी झालेलं होतं. आता मॅडमनी जसं सांगितले तसं मिस्टरांचं वजन माझं सोनं जे देणं लागणार आहे माझ्या मिस्टर, त्यातनं वजन कमी करायचं आहे. चला मग आता 27 एवढ्या भाज्या खाल्ल्या, काय नॉनव्हेज सोबत सुद्धा भाज्या खाल्ल्या, परत सॅलड खाल्लं, वाघानं गवत खाल्लं, काय इच्छा नसताना पण खाल्लं आणि वजन कमी केलं. बरोबर आहे, 27 किलो वजन कमी केलं मी, डाएट फॉलो केला आणि पदरात पडणार किती एवढं सगळं करून 17 तोळच. मग मी जरा नाराज झाले. त्या दिवशी मला मिस्टर काय म्हटले, तुला जेवढं घ्यायचंय ना तेवढं सोनं तू घे. मला 17 तोळा आणि ते 27 तोळा ह्याच्यात काय म्हणजे मला एवढं फारसं मला फरक पडत नाही, तुला जेवढं घ्यायचंय तेवढं घे. मी म्हटलं एवढं कसं काय मेहरबान झाले, तुझ्या हे लक्षात आलं का? म्हटले तू जसं पैज जिंकण्याच्या नादात वजन कमी करत गेली तसं मेडिसिन फ्री झालीस काय. आणि एवढी पूर्ण जेवढी मी ऍडिक्ट होते, मला एक गोळी चुकली की मला वाटायचं की मला आता ऍडमिट करायला लागते, कारण कोरोनामध्ये मरणाच्या घरातनं परत आलेली मी. मला काय वाटायचं परत आणि तो प्रवास नको, तो औषध दवाखाना, मुलांनी सफर केलाय त्या गोष्टी. मी आजारी पडले की मुलांचा चेहरा उतरलेला असायचा, मिस्टर डिस्टर्ब असायचे आणि मला काय वाटायचं गोळ्या चुकवायला नको, म्हणून मी महिन्यानंतर फॉलोअपला बोलवायचे तर मी आठवड्यालाच जायची, पण गोळ्या वगैरे व्यवस्थित. आयुर्वेदिक कुणी काय नवीन सांगितलं ना मला, मी तिथं जायची, मी औषधं घ्यायचीच, अशी मी ऍडिक्ट झाले होते. मग त्यातनं बाहेर येण्यासाठी मिस्टरांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली होती, हे माझ्या लक्षात सुद्धा आलं नाही. आणि ज्या दिवशी ते म्हटले मी पैज जिंकलेली, त्या दिवशी मला हरल्यासारखं वाटलं. 25व्या अॅनिव्हर्सरी पासून वाटलं की डॉक्टरनी पण मला नवीन लाईफ दिली, मला कसं जगलं पाहिजे किती छान आणि मेडिसिन फ्री ही लाईफ कशी जगायची छान अगदी, ते मला गाठ सर आणि गाठ मॅडमनी सांगितलं. परत आणि त्यानंतर ह्या मेडिसिन ह्या सगळ्यातनं मला किंवा एक मनाला असे प्रिन्सिपल मी करून ठेवले होते की औषधं खाल्ल्याशिवाय माझं आयुष्यच नाही आणि इथनं पुढे परत तो प्रवास नको त्यासाठी. आणि ह्या सगळ्यातनं बाहेर काढण्यासाठी तिसरा पार्ट म्हणजे माझ्या मिस्टरांचा. तर 25व्या अॅनिव्हर्सरी पासून मी देवाला नमस्कार करायच्या आधी माझ्या मिस्टरांना मी नमस्कार करते.
आणि त्या दिवशी मला एवढं छान वाटलं आणि हे मला कळलं पण नाही. आणि मला त्यावेळी ज्यावेळी मला मिस्टरांनी जाणवून दिलं की हे सोनं जिंकण्याच्या नादात तुझे सगळे मेडिसिन बंद झाले आणि हे झालं, मग माझ्या लक्षात आलं की बाबा खरंच वजन कमी केल्यानंतर आतल्या अवयवांच्या वर जो प्रेशर पडलेला असते आणि ते कमी झाल्यानंतर अवयव व्यवस्थित काम करायला लागल्यानंतर आपण शरीर स्वास्थ्य आपल्याला मिळते. सगळी जी कमतरता आहे ती या Nutrition भरून आलेली असते आणि त्यामुळं आपल्याला नवीन स्वास्थ्य मिळते, हे माझ्या लक्षात आलं. आणि एक सांगायचं म्हणजे किस्सा नवीन, आता परवा पुण्याला चालले होते मी आणि गंमत म्हणजे कशी असते बघा काय, आणि मिस्टरांनी पण भलतं मनावर घेतलंय. मी ते एक दिवस पण ते जरी एखाद्या वेळेस कामाच्या गडबडीत किंवा माझा नमस्कार करायचं चुकलं तर ते मला आठवण करून देतात, कारण का त्यांना पण माहितीये 17 तोळे सोनं दिले, त्यामुळे एकदा नमस्कार केला तर काय बिघडते, बरोबर. आणि मला पुण्याला जायचं होतं, बसनं जायचं होतं, सकाळी जाऊन संध्याकाळी परत यायचं होतं मला. मग पहाटे 5 वाजता मी कोल्हापूरला बस म्हणजे स्टँडवरती होते आणि त्या दिवशी नमस्कार करायला त्यांना विसरला होता. मग स्टँडवरती माझ्या मिस्टरांच्या लक्षात आलं, आज नमस्कार केला नाहीस. मग चला म्हटलं आता ते म्हणतायत ना, एवढं आपण आता सोनं घेतलेलं आहे त्यांच्याकडनं, आपण तेवढं केलं पाहिजे. काय मी त्या दिवशी स्टँडवरतीच नमस्कार केला. तिथे एक काकू होत्या, किती छान दृश्य आहे म्हटल्या. आता बायका म्हटल्या नवऱ्याला अरे तुरे बोलवतात, इथं तर तू आहो जाऊ बोलवतेस, किती छान बोलवतेस, सावकर सावकर म्हणतेस, किती छान मला वाटलं आणि नमस्कार सुद्धा तू केलास. हे दृश्य बघायला मिळत नाही बरं का. आता त्या काकूंना कशाला सांगू, ते छान कौतुक करतायत, ऐकून घेतलं मी. आणि म्हटलं त्यांना कशाला सांगू की ह्या नमस्कार करण्यासाठी 17 तोळे सोनं घेतले. म्हणजे असा प्रवास होत गेला. अजून छान गमती. हा सगळा माझा जो प्रवास आहे तो ऐकायला 12 तारखेला नक्की या सगळेजण. आणि विशेष म्हणजे मी आले होते इथं पैज जिंकायसाठी, हेल्थवरती काम करण्यासाठी नाही, पण पैज जिंकण्याच्या नादात हेल्थ मिळत गेली. माझं आता पूर्ण परिवार आम्ही सगळे Nutrition घेतोय, हेल्दी आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी लिंक दिली आहे ना त्या सगळ्यांना तुम्ही thanks म्हणा, कारण तुम्ही फक्त स्वतःवरती काम करायला इथं आलाय, कुठली पैज जिंकायला नाही, काय नाही. त्यामुळं मला रिझल्ट आला त्याच्यापेक्षा छान तुम्हाला सगळ्यांना येणार आहे. Thank you ma'am, thank you.
चलो द्या. आणि काय काय असे ना, खरं खरं आहे प्रणिता मॅडम, पूर्वीचे संस्कृती, पूर्वीचे संस्कार सगळे गायब झाले, सगळ्यांच्याकडनंच गायब झाले. मग फक्त स्त्री नाही, फक्त पुरुष नाही, आपल्या घरातलं माहोल असू दे, समाज असू दे, त्या सगळ्यातनं ह्या सगळ्या गोष्टी गायब आहे. हॅपीली नवऱ्याला घेऊन देताना भारी वाटतंय. आणि विजय कांबळे सर किती घेतलं, किती घेतलं पेक्षा किती भावात घेतले माहितीये का? भावात घेतलं का?
ते महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे.
98,000.
त्यामुळं
1,10,000.
1 लाख प्लस. आणि त्यांनी तर आपण किती भावात घेतलंय त्यांनी सोनं, त्यामुळे लय कमी भावात घेतलंय. त्यामुळे प्रणिता मॅडम सगळा फायदाच फायदा आहे. हेल्थ पण इम्प्रूव्ह झाली, हे इकडे कमी भाव दरात सोनं आलं. भाव म्हणजेच तुलमुलचा आमच्याकडे भाव म्हणतात बरं का. दुसरं, सगळी औषधं बंद झाली, डॉक्टर्स विजिट पण झाल्या, ती गाडी पळायची थांबली, फी द्यायची थांबली, औषधाचे पैसे थांबले आणि घरात एकदम माहोल एकदम भारी झालाय. ओके, एकदम हॅपी आणि एनर्जेटिक असतात.
आणि
हा,
शॉर्ट टेम्पर्ड असायची मी, कायम माझ्या विचारातच असायची काय. आणि आता तो राग सुद्धा माझा कंट्रोलमध्ये, कंट्रोल म्हणण्यापेक्षा माझा आता रागच गेलाय. पुढचा माणूस किती जरी अगदी तापलेला असला किंवा काय, त्याच्याशी कशी डील करायची हे सुद्धा मी इथं शिकले बरं का. आणि हे आपोआप झालं. माझं वय आता 42 आहे, 43 रनिंग, 42 पूर्ण आहे मी. पण पहिल्यापासून माझा स्वभाव रागीट होता. पण हा एवढ्या ह्या वर्ष झालं मी या फॅमिलीत आहे ना, तर एवढ्या दिवसांचा स्वभाव तो इथे येऊन 1 वर्षात बदल होतोय, म्हणजे हा सुद्धा अगदी म्हणजे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे बरं का. फक्त ते वजन कमी झालं आणि स्वास्थ्य मिळालं असं नाही, पण आत्मा अंतर्गत सुद्धा आपल्यात बदल होतो.
ओके, येस. हे आमच्या गावचे सावकर आहेत बरं काय, आणि त्यामुळे सावकारकी आहे ह्यांच्याकडे. आणि त्याच्यामुळे ही वाघ म्हटले ना, रिअल तसंच आहे, स्वभावच तसा. आणि त्याच्यामुळं स्वतः 10 एकर शेती बघतात आणि 10 एकर शेतीत गडी आणि हे ते सगळे बहिणी आली की सगळे चिडी चिप, कारण का की स्वभाव तसा. त्यामुळे हा फरक होतो. म्हणून तर साधना खूप महत्वाची आहे. पोटात काय घालतो ते महत्वाचं आहे, सत्संग खूप महत्वाचा, म्हणजे त्यांच्या बरोबर राहतो आपण तसेच आपण बनतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या ज्या ज्या सांगितल्या त्या उगीच नाही सांगितल्या, कारण याच्यावर खरंच फरक पडतो. तुम्ही ठरवा अगर न ठरवा, तुम्ही फक्त राहावा, तुमच्यामध्ये बदल होतो. ओके.